नमस्कार, मी पल्लवी सेनगावकर. आपण पाहत आहात सन माय मराठी न्यूज लाईव्ह. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहू शकता की करजगी येथील साबु डोळ्ळी हा युवक आपल्या कुटुंबासह शेतात राहत होता. 9 जून रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास तो मेंढ्यांसाठी चारा आणायला घरासमोरच्या शेतात गेला होता. तुरीचे भुसकाट काढत असताना भुसकाटात लपलेल्या एका सापाने त्याच्या हाताला दोन वेळा दंश केला. साबुला सर्पदंश झाल्याचे लक्षात येताच त्याच्या वडिलांनी त्याला तात्काळ खासगी रुग्णालयात नेले. मात्र पुढील उपचारासाठी घेऊन जात असतानाच वाटेत त्याचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद उमदी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून शवविच्छेदन करून मृतदेह कुटुंबाच्या ताब्यात देण्यात आला आहे. महिन्यापूर्वी विवाह अन नियतीने हिरावले कुंकू. साबु डोळ्ळी हा मेंढपाळाचा व्यवसाय करत होता. शेतीची मशागत आणि व्यवसायासाठी त्याने 2 महिन्यांपूर्वीच नवीन ट्रॅक्टर घेतला. विशेष म्हणजे अवघ्या एका महिन्यापूर्वीच त्याचा विवाह झाला. मात्र नियतीला हे मान्य नव्हते. साबू अर्ध्यावरच सर्वांना सोडून गेल्याने त्याच्या पत्नीचे एका महिन्यातच कुंकू पुसले गेले. या घटनेने डोळ्ळी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. या बातमीचा आढावा आमचे सांगली जिल्ह्याचे उपसंपादक विनोद राठोड यांनी घेतला आहे.